दादाश्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागर दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम साजरे करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी सागरदादांना शुभेच्छा देण्यासाठी मोठा जनसमुदाय, मित्रपरिवार लोटला होता. सागर शिंदे त्यांच्या वाढदिवसादिनी दरवर्षी मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम राबवत असतात. दादाश्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध ठिकाणी रक्तदान शिबिर तसेच वृक्षारोपण, अनाथाश्रम या ठिकाणी फळे वाटप आणि अन्नदान करण्यात आले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर तसेच वसंत शेठ जोशी, वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक अभिजित यादव, RY Jadhav, Sureshrao Shirke आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. दादाश्री प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सागरदादा शिंदे यांचा 34वा वाढदिवस मोठ्या उत्साहात महाराष्ट्र राज्यात विविध ठिकाणी संपन्न होत आहे आणि आज आपल्या सातारमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि रक्तदानाला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे आणि दादाश्री प्रतिष्ठानचे सर्व शिलेदारांनी आज रक्तदान केलेलं आहे. रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे आणि हे दान करणं अतिशय महत्त्वाचं आहे रक्तदान. त्याबद्दल ज्यांनी रक्तदान केलं आहे त्यांचं मनापासून दादाश्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं हार्दिक त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते, जय महाराष्ट्र. मी सागर चंद्रकांत शिंदे, दादाश्री प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आज माझ्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेतलं होतं. तरी रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद भेटला. 200+ रक्तदान शिबिर आज झालं आहे. तरी खूप मित्रमंडळांचा आज सपोर्ट भेटला आहे. तरी प्रत्येक ठिकाणी सामाजिक कार्यक्रम सुरू आहेत. तरी आज बऱ्याच ठिकाणी सामाजिक कार्यक्रम असून सुद्धा रक्तदान शिबिरला चांगला प्रतिसाद भेटल्याबद्दल मी मित्रमंडळाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.